सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी काही संस्था नेमण्यात आलेल्या होत्या. या संस्थांनी दिलेले प्रशिक्षण आणि साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची तक्रार आदिवासी विकास परिषदेनं केलेली आहे. या संदर्भात काल बुधवारी शेकडो आदिवासी विद्यार्थ्यांनी अशोक स्तंभ ते आदिवासी विकास विभाग कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला. यावेळी जात पडताळणी प्रमाणपत्र समितीचे अध्यक्ष तथा आयुक्त सुरेश वानखडे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे शहरात कार्यालय नसताना जात पडताळणी प्रमाणपत्र समितीला हे निवेदन देण्यात आलेलं आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष गणेश गवळी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान यावेळी गणेश गवळी यांनी अनेक आरोप केलेले आहेत.
इंजिनियर गणेश भाऊ गवळी, युवा प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्य. आज टी आर टी आयचा सगळ्यात मोठा घोटाळा आज विद्यार्थ्यांनी संघटनेस कळवला. तर आम्ही स्तंभाच्या अकॅडमीपासून तर आदिवासी विकासच्या आयुक्त कार्यालयापर्यंत गेलो होतो, पण आज आयुक्त कार्यालयात कोणताही अधिकारी नसल्यामुळं आम्ही टी आर टी आयचं संलग्न असलेलं अधिक ऑफिस म्हणजे जात पडताळणी ऑफिस टॅक डॉक्टर हाऊसला आलो आम्ही. सदर हा टी आर टी आयचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तो भ्रष्टाचार असा का टी आर टी आयने एका विद्यार्थ्यामागं सत्तर ऐंशी नव्वद हजार एक लाख रुपयेपर्यंत प्रति विद्यार्थी यांना प्रशिक्षण देण्यासाठी या प्रशिक्षणमध्ये वर्ग तीन, वर्ग तीन चा चार स्पर्धात्मक आणि सैन्यदल, पोलीस भरती असे वेगवेगळे प्रशिक्षण होते. यामध्ये या यांची निवड ही ज्या संस्थेमार्फत निवड करण्यात आली ती अत्यंत अयोग्य पद्धतीने निवड करण्यात आली. यांच्याकडे कोणताही तज्ज्ञ मार्गदर्शक नाही, यांच्याकडे यांच्याकडे तज्ज्ञ मार्गदर्शनचे जे क्वालिफिकेशन पाहिजे ते सुद्धा नाही आणि त्यांनी देण्यात आलेलं जे साहित्य आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं, जे रस्त्यावरती विकायला बसतात अशा प्रकारचे शूज दिले. ते शूज दाखव, हे सगळ्यात बोगस असे शूज पन्नास रुपयाला रस्त्यावर विकले जातात, असे शूज सैन्यदल आणि पोलीस भरती करणाऱ्या मुलांना देण्यात आलेला आहे. हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार नाशिकमधील आहे आणि हा नाशिकमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात टी आर टी I अंतर्गत ज्या योजना आखल्या होत्या त्यामध्ये झालेला हा मोठा भ्रष्टाचार. आज बघा, हा त्यांना तुम्हाला टी शर्ट, हा एक टी शर्ट देण्यात आला, हा अत्यंत हलक्या पद्धतीचा टी शर्ट देण्यात आला. हा सहा महिन्यासाठी एकच टी शर्ट, प्रति विद्यार्थी दोन टी शर्ट देण्याचं नमूद केलेलं होतं टी आर टी आयने, पण हा एक टी टी आर एक टी शर्ट देऊन विद्यार्थ्याची घोर फसवणूक केली. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आज आम्ही हा बाहेर विद्यार्थ्याच्या माध्यमातून काढलेला आहे.
आता तुमचं काय म्हणणं?
मी या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो का तुम्हाला आणि टी आर टी आयचे आयुक्त माननीय राजेंद्र भाऊ साहेब यांना, की हा टी आर टी आयमार्फत ज्या तुम्ही योजना दिल्या, ह्या योजनेचा योग्य अंमलबजावणीसाठी तुम्ही कोणत्याही निवड निवड कोणत्या पद्धतीने निवड केली, ही अयोग्य निवड केलेली आहे. आणि ह्या सर्व आठ अकॅडमीची एक चौकशी होऊन एस I T मार्फत चौकशी व्हावी आणि यामध्ये जो दोषी असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि तो फौजदारी गुन्हा दाखल करून या विद्यार्थ्यांना I S I mark असलेलं चांगल्या दर्जाचं नायकीचे शूज आणि चांगल्या प्रकारचं ट्रॅक सूट, सगळं साहित्य चांगल्या प्रकारचं मिळावं. त्याचबरोबर शिक्षणासाठी तज्ज्ञ असलेले नॅशनल लेवलचे खेळाडू असलेले M P Ed B P Ed झालेले शिक्षण असेल किंवा एम पी एस सीचे अधिकारी अशामार्फत यांना प्रशिक्षण देण्यात यावं.
आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या सैन्य दल भरती, पोलीस प्रशिक्षण आणि विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमांसाठी काही संस्था या नेमण्यात आलेल्या आहे. त्यासाठी प्रति विद्यार्थी पन्नास ते सत्तर हजार रुपये दिले जात होते. तथापि संस्थांनी दिलेलं प्रशिक्षण आणि साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी केली आहे. विद्यार्थ्यांना दिलेले tracksuits, shoes, socks, bags, वह्या, पेन आदी साहित्यांचा दर्जा अत्यंत खराब आहे असा आरोप करत याविरोधात विद्यार्थ्यांनी हा मोर्चा काढून हे निवेदन सादर केलेलं आहे. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास तीन फेब्रुवारी रोजी याहून मोठा मोर्चा काढण्याचा इशारा या निवेदनात देण्यात आलेला आहे. तर काय आहेत मागण्या यावर एक नजर टाकूयात. नाशिक येथे टी आर टी आयचे अधिकृत कार्यालय असावे. नाशिक शहरातील टी आर टी आयच्या सर्व अकादमीची चौकशी करावी. एम पी एस सी आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उच्च शिक्षित मार्गदर्शक असावेत. सर्व योजनांसाठी प्रमुख कार्यालय नाशिकमध्ये असावे. फिजिकल टेस्ट घेण्यासाठी राष्ट्रीय खेळाडू असावेत. भ्रष्टाचाराची एस I T मार्फत चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करावा. स्पोर्ट्स साहित्य I S I mark असावे अशा मागण्या यावेळी आंदोलकांनी केलेल्या आहेत. दरम्यान या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष गणेश गवळी, विद्यार्थी युवा जिल्हाध्यक्ष हरीश पालवी, उपजिल्हाधिकारी ओमकार भोये, आकाश घोडे आदींसह पदाधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.